दिसतानाच किती सुंदर दिसत आहे ना. हा आहे curd rice. लहान मुलं असोत की वयस्कर माणसं, अपचनाचा जर त्रास होत असेल आणि मुलं जर खायला नखरे करत असतील तर हा curd rice द्यायला अजिबात हरकत नाही. दिसतानाच एवढा सुंदर दिसतो आहे की तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. चला तर मग आज बनवून घेऊया curd rice. Curd rice बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी भात. तुम इथे मी भात शिजवून थंड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हा व्यवस्थित शिजवून थंड करून घेतलेला आहे. आणि बाकी तडक्यासाठी आपल्याला इथे साहित्य लागणार आहे जिरे आणि मोहरी पाव पाव चमचा घेतलेला आहे, अर्धी वाटी दूध घेतलेला आहे आणि एक वाटी आपल्याला इथे दही लागणार आहे. दह्याची क्वांटिटी तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, पण दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला हिंग पण घालून घ्यायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण इथे भातामध्ये दही घालून घेऊया. हे एक वाटी दही दोन वाटी भातासाठी इथे मी घा वापरलेला आहे. यामध्येच आपण दूधही घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मिक्स करून घेऊन यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही साखरही घालून घेऊ शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याचा आपण आता तडका तयार करून घेऊया. गॅसवर मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आता आपण चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि यातच आपल्याला एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर जिरे आणि मोहरी घालून घ्यायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. जिरे मोहरी चांगले तडतडले की यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. एक चिमूटभर हिंग घालायचा आहे यामध्ये आपल्याला. लगेचच यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घेऊया. हिरवी मिरची घातल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. पाच ते सहा पानं पुरेसी होतात. यामध्ये लगेचच आपल्याला पाववाटी शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे चांगले भाजले गेले की यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे. आलं आणि लसूण पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा स्किपही करू शकता. यानंतर आपल्याला यामध्ये लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत दोन, चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या परतून झाल्या की यामध्ये आपल्याला काजू घालून घ्यायचे आहेत. काजू घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे. इथे माझ्या मुलाला आवडतात म्हणून मी इथे घातलेले आहेत. चांगले परतून घ्यायचे आहेत. इथे आपला आता तडका तयार झालेला आहे. आता हा तडका आपण भातावर घालून घेऊया. तडका भातावर घालून घ्यायचा आहे आणि सावकाश हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या पद्धतीने तडका मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे कोथिंबीर. कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे आपला curd rice. दिसायला जेवढा सुंदर दिसतो चवीलाही तेवढाच अप्रतिम लागतो. एकदा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. जवळून दाखवते, दिसत आहे ना सुंदर? तुम्हाला जर माझ्या recipes आवडत असतील तर kitchen queen gita या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.